adityathackeray यांच्या worli मतदारसंघामध्ये भाजपनं विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्यातून भाजप आगामी मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग फुंकणार आहे. संध्याकाळी सहा वाजता मेळाव्याला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्यासह भाजपचे मुंबईतील सर्व आमदार आणि मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामधून मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. काय नेमकं स्वरूप असणार आहे या मेळाव्याचं? कोण कोण भाषण करतील, काय मार्गदर्शन केलं जाईल, काय अंदाज?
विक्रांत, खरं तर हा भाजपचा विजय संकल्प मेळावा व मुंबईच्या वरळीच्या डोममध्ये पार पडतोय आणि या डोममध्ये पार पडत असताना चला परिवर्तन घडवूया अशी टॅगलाईन आहे या मेळाव्याची. आणि या मेळाव्याच्या या टॅगलाईनमध्ये आपण जर पाहिलं तर उद्या हा संध्याकाळी सहा वाजता हा मेळावा पार पडणार आहे आणि यामध्ये खरं तर आपण जर पाहिलं तर प्रमुख मार्गदर्शक हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा मेळावा फार महत्त्वाचा आहे, कारण की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते उद्या या मेळाव्याच्या दरम्यान भाजप फुंकणार आहे आणि याची सुरुवात जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये प्रमुख उपस्थिती जी आहे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, त्याचबरोबर नवनियुक्त मुंबई अध्यक्ष जे आहेत साटम ते सुद्धा या वेळी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर भाजपचे अनेक नेते मंडळी या विजय संकल्प मेळाव्याला उपस्थित असतील. मात्र याचं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार adityathackeray यांच्या मतदारसंघामध्ये हा मेळावा पार पडतोय. या मेळाव्याचं रणशिंग सुद्धा त्याच ठिकाणाहून फुंकलं जातंय, ज्यांची सत्ता गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर होती. आता त्याच ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार adityathackeray यांच्या या मतदारसंघातून हे रणशिंग फुंकलं जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रमुख मार्गदर्शक आहेत, तर ते नेमकं या मेळाव्यामध्ये या भाजपच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय संबोधित करतात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.